शेतकरी आत्महत्येवरील चर्चेची मागणी करत विरोधकांचा सभात्याग. शेतकऱ्यांच्या सर्व प्रश्नांवर केव्हाही चर्चा करण्यास सरकार तयार असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं प्रतिपादन. सोयाबीन खरेदीच्या मुद्द्यावर विरोधक आक्रमक. ही होती आजच्या विधानसभेच्या कामकाजाची ठळक वैशिष्ट्य. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विरोधकांनी आज विधानसभेत सलग दुसऱ्या दिवशी आक्रमक पवित्रा कायम ठेवला. तीन महिन्यात राज्यात सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. बैल नाही म्हणून शेतकऱ्याला स्वतः जोताला जुंपून घ्यायची वेळ आली आहे. कर्जमाफी देऊ म्हणून सत्तेत आलेलं सरकार आता आपलं हे आश्वासन विसरली असल्याचं सांगत विरोधकांनी विधानसभेचं सर्व कामकाज बाजूला सारत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चेची मागणी केली. तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी विरोधी पक्षांनी याबाबतचा प्रस्ताव आणावा, मी चर्चेला पूर्ण दिवस द्यायला तयार असल्याचं सांगितलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील शेतकऱ्यांच्या सर्व प्रश्नांवर केव्हाही चर्चा करण्यास सरकार तयार आहे, मात्र विरोधकांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या आडून राजकारण करू नये असं स्पष्ट केलं. मात्र तत्काळ चर्चेची मागणी मान्य न झाल्याने विरोधकांनी सभात्याग केला. आज सभागृहात प्रश्नोत्तराच्या तासानंतर CONGRESS सदस्य विजय वडेट्टीवार यांनी स्थगन प्रस्तावाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या समस्यांचा विषय उपस्थित केला. राज्यात यावर्षी जानेवारी ते मार्च या कालावधीत सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. यातील दोनशे प्रकरणं अपात्र ठरली असून एकशे चौऱ्याण्णव प्रकरणांची चौकशी प्रलंबित आहे. एकीकडे शेतकरी आत्महत्या होत असताना सरकार त्यांना मदतही देत नसल्याचा आरोप वडेट्टीवारांनी केला. राज्याचे कृषी मंत्री शेतकऱ्यांना भिकारी म्हणतात. माजी मंत्री बबनराव लोणीकर शेतकऱ्यांविरोधात आक्षेपार्ह विधान करत त्यांचा अपमान करतात. शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळत नाही. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत. कापसाला भाव नाही. सरकारने शेतकऱ्यांच्या मालाला दीडपट भाव देऊ असं आश्वासन दिलं होतं. निवडणुकीआधी कर्जमाफी करू अशी घोषणा केली होती. आता मात्र सरकार समितीचं कारण पुढे करत आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी समिती नको अशी भूमिका विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेत मांडली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या भास्कर जाधव यांनी देखील शेतकरी आत्महत्यांवर सरकारने चर्चा घडवून आणण्याची मागणी केली. याशिवाय अन्य दुसरा कोणताच विषय महत्त्वाचा असू शकत नाही असं जाधव यांनी सांगितलं. त्यावर शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा गंभीर विषय आहे. विरोधी पक्षांनी मला याबाबतचा रीतसर प्रस्ताव द्यावा, मी या प्रश्नावर संपूर्ण दिवस चर्चा देण्यास तयार असल्याचं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सांगितलं. दरम्यान सरकारही चर्चेसाठी तयार असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. शेतकरी हा लाखोंचा पोशिंदा आहे आणि राज्यातलं सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न, अडचणी समजून घेऊन त्या सोडवणं, शेतकऱ्यांना मदत करणं सरकारची जबाबदारी असून आमचं सरकार ती पार पाडेलच. शेतकऱ्यांच्या सर्व प्रश्नांवर केव्हाही चर्चा करण्यास सरकार तयार आहे, मात्र विरोधकांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या आडून राजकारण करू नये अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली. मात्र त्याने विरोधकांचं समाधान झालं नाही. तात्काळ चर्चेची मागणी करत विरोधकांनी सभात्याग केला. तत्पूर्वी प्रश्नोत्तराच्या तासातही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विरोधी सदस्यांनी सरकारवर प्रश्नांची सरबत्ती केली. अकोला जिल्ह्यातील सोयाबीन खरेदीत प्रशासन आणि एका शेतकी कंपनीने केलेली दिरंगाई आणि शेतकऱ्यांच्या झालेल्या चौसष्ट लाखांच्या नुकसानाचा मुद्दा सदस्य दौलत दरोडा यांनी उपस्थित केला होता. यावर राज्यात पाचशे बासष्ट खरेदी केंद्रांवर एकावन्न हजार शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी करण्यात आली. त्यांना पाच हजार पाचशे कोटींची रक्कम त्यांच्या थेट खात्यात जमा करण्यात आली आहे, अशी माहिती रावल यांनी दिली. मात्र अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात उरळ येथील अंदुरा शेतकरी कंपनीने केलेल्या खरेदीत एक हजार दोनशे सत्त्याण्णव क्विंटल सोयाबीनचा फरक आढळून आला. त्यामुळे संबंधित कंपनीच्या प्रमुखावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांची छत्तीस लाख इतकी रक्कम राखून ठेवण्यात आली आहे, अशी माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली. राज्यात सोयाबीनची विक्रमी खरेदी करण्यात आली, मात्र एका शेतकरी कंपनीने काही प्रमाणातील सोयाबीन गोदामात पोहोचवलं नाही, त्यांच्यावर फौजदारी कारवाई करण्यात आली. या खरेदीसाठी संबंधित शेतकऱ्यांना पैसे देण्याचे प्रयत्न सुरू आहेत, अशी माहितीही मंत्री जयकुमार रावल यांनी दिली. मात्र या प्रकरणी ज्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांना ते देण्यासाठी मार्ग काढण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं मंत्री रावळ यांनी सांगितलं. सोयाबीन खरेदीसंदर्भात नाना पटोले, रोहित पवार, कैलास पाटील, जयंत पाटील आदी सदस्यांनी प्रश्नांची सरबत्ती केली. मात्र मंत्र्यांनी दिलेल्या उत्तराने विरोधकांचं समाधान झालं नाही आणि त्यांनी सभात्याग केला. राज्यात वीज कोसळण्याच्या घटनांपासून होणारे मृत्यू रोखण्यासाठी दामिनी आणि सचेत हे दोन ॲप केंद्र सरकारच्या भारतीय उष्णदेशीय मौसम विज्ञान अर्थात I I T M या केंद्र सरकारच्या संस्थेने विकसित केले असून त्या व्यतिरिक्त आणखी एक आधुनिक ॲप विकसित करण्यात येत आहे, अशी माहिती आपत्ती व्यवस्थापन खात्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी दिली. सध्याच्या ॲपमधून चारशे किलोमीटर परिसरातील वीज कोसळण्याची माहिती मिळते. मात्र आता चारशे मीटर परिसरातील माहिती मिळेल अशी यंत्रणा विकसित करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, असं मंत्री महाजन यांनी सांगितलं. संतोष दानवे यांनी यासंदर्भातील तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. त्यावर भास्कर जाधव, विजय वडेट्टीवार, समीर कुनावार आदींनी उपप्रश्न केले. MAHARASHTRAत वीज पडून वर्ष दोन हजार बावीसमध्ये दोनशे छत्तीस मृत्यू झाले आहेत, तर वर्ष दोन हजार तेवीसमध्ये एकशे एक्याऐंशी इतकी मनुष्यहानी झाल्याचं मंत्री महाजन यांनी या चर्चेदरम्यान सांगितलं. MUMBAIतील वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एकमध्ये रूपांतरित करण्यासाठी सध्याची प्रचलित क्लिष्ट पद्धती अधिक सोपी आणि सुटसुटीत केली जाईल, त्यासाठी MUMBAIतील वरिष्ठ आमदारांशी चर्चा करण्यात येईल, अशी ग्वाही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत यासंदर्भातील लक्षवेधीवरील चर्चेदरम्यान दिली. सुनील प्रभू यांनी याबाबतची लक्षवेधी सूचना उपस्थित केली होती. जमीन रूपांतरण करण्यासाठी रेडी रेकनरच्या दहा टक्के इतकी रक्कम आकारण्यात येते.
ती प्रधानमंत्री आवास योजनेच्या नुसार पाच टक्के आकारण्यात येईल, असंही बावनकुळे यांनी स्पष्ट केलं. MUMBAI महापालिकेच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर त्यांचं घर रिकामी करून न घेता त्यांच्याच नावावर करण्याबाबत विधिमंडळातील सदस्यांची अभ्यास समिती नेमून त्यांच्या शिफारसी आल्यावर त्यावर सकारात्मक विचार करण्यात येईल, अशी माहिती प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी दिली. याबाबतची लक्षवेधी सूचना तुकाराम काते यांनी उपस्थित केली होती. सांगली जिल्ह्यातील शिराळा येथील नागपंचमीला जिवंत नागाची पूजा करण्याची प्रथा उच्च न्यायालयाने बंदी घातल्याने बंद करण्यात आली आहे. ती पुन्हा सुरू करण्याची मागणी लक्षात घेऊन पुढील आठवड्यात केंद्रीय वनमंत्र्यांकडे बैठक घेतली जाईल. यात जनतेच्या भावना लक्षात घेऊन जल्लीकट्टू हत्तींची मिरवणूक जशी पुनर्स्थापित झाली त्या धर्तीवर ते न्यायालयाला पटवून देण्याचा प्रयत्न करण्यात येईल, अशी ग्वाही वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली. याबाबतची लक्षवेधी सूचना सत्यजित देशमुख यांनी उपस्थित केली होती. समालोचन प्रसारित होईपर्यंत सभागृहात शासकीय विधेयकांवर चर्चेचे कामकाज सुरू होते. राज्यातील पोलिसांच्या अनुकंपा भरतीची प्रकरणं लवकरात लवकर निकाली काढणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. धर्मवीर आनंद दिघे आरोग्य तपासणी योजनेत कुठलाही गैरव्यवहार नाही, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचं स्पष्टीकरण. एनडीपीएस अंतर्गत अटक झालेल्या आरोपींनी पुन्हा गुन्हे केल्याचे सिद्ध झाल्यास त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यासाठी कायद्यात सुधारणा करणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. लक्षवेधीला उत्तर देण्यास सभागृहात मंत्री नसल्यानं कामकाज दहा मिनिटांसाठी तहकूब. ही होती विधानपरिषदेच्या आजच्या कामकाजाची काही ठळक वैशिष्ट्यं. राज्य शासनाच्या एकशे पन्नास दिवस आराखडा कार्यक्रमात पोलिसांच्या अनुकंपा भरती संदर्भातील सर्व प्रकरणं मिशन मोडवर निकाली काढली जातील. त्याचबरोबर अनुकंपा भरती संदर्भात सर्व विभागांना आदेश देण्यात आले आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानपरिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. विधान परिषद सदस्य सुनील शिंदे यांनी पोलिसांच्या कामकाजातील सुधारणा, गृहनिर्माण, आरोग्य, मानसिक आरोग्य आणि इतर सुविधांच्या संदर्भात प्रश्न विचारला होता. त्यावर मुख्यमंत्री बोलत होते. सर्वप्रथम MUMBI तच आठ तासांची ड्युटी ही संकल्पना लागू करण्यात आली. काही वेळा सण उत्सव किंवा बंदोबस्ताच्या वेळी यात अपवाद असतात, तरीही एकूणच पोलिसांची आठ तासांची ड्युटी आता स्थिर झाली आहे. MUMBI सह राज्यभरात पोलिसांसाठी मोठ्या प्रमाणावर गृहनिर्माण प्रकल्प राबवले जात आहेत. तालुका स्तरावरही काम वेगाने सुरू आहे. पोलीस गृहनिर्माण महामंडळाचं काम अभूतपूर्व असल्याचं त्यांनी नमूद केलं. डीजी लोन योजनेचा उल्लेख करताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की ही योजना काही काळ बंद होती, त्यामुळे अनुशेष निर्माण झाला होता. तो भरून काढत सर्व अर्ज निकाली काढण्याची प्रक्रिया सुरू असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. पोलिसांमध्ये जीवनशैलीशी संबंधित वाढणाऱ्या आजारांवर लक्ष देत चाळीस वर्षांवरील पोलिसांसाठी वर्षातून एकदा आणि पन्नास वर्षांवरील पोलिसांसाठी वर्षातून दोनदा आरोग्य तपासणी अनिवार्य करण्यात आली आहे. तसेच पोलिसांच्या मानसिक आरोग्यासाठी समुपदेशन आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संवादाची विशेष योजना राबवली जात असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
मुख्यमंत्री फडणवीस यांनी उत्तरात सांगितलं की नवी MUMBAI त पोलिसांसाठी उभारण्यात आलेल्या दहा हजार क्षमतेच्या सदनिकेसाठी शासनाने सहकारी सोसायटीला सर्वतोपरी मदत केली. अशा प्रकारे पोलिसांनी एकत्र येऊन गृहनिर्माण संस्थांची मागणी केल्यास त्याला शासनाची संपूर्ण मदत मिळेल, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. गृहराज्यमंत्री योगेश कदम म्हणाले की MUMBAI आणि MAHARASHTRA पोलीस दलात गेल्या काही वर्षात हृदयविकार, कर्करोग, आत्महत्या अशा विविध कारणांमुळे पोलीस कर्मचाऱ्यांचे मृत्यू झाले आहेत. पोलिसांच्या कल्याणासाठी शासन अनेक उपाययोजना राबवत असून यात चाळीस प्रकारच्या आजारांवर मोफत उपचार केले जात आहेत. यासाठी राज्यातील दोनशे सत्तर हॉस्पिटल संलग्न करण्यात आली आहेत. त्याचबरोबर पोलिसांसाठी योगा, ध्यानधारणा आणि व्यायामशाळा सुरू करण्यात आलं असल्याचंही गृहराज्यमंत्री कदम यांनी यावेळी सांगितलं. MAHARASHTRA राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या आरोग्य चाचण्या करण्यासाठी धर्मवीर आनंद दिघे आरोग्य तपासणी योजना सुरू आहे. या योजनेत गुरुकृपा हॉस्पिटल अथवा अन्य कोणत्याही विशिष्ट हॉस्पिटल अथवा संस्थेमार्फत वैद्यकीय तपासण्या करण्यासाठी सक्ती करण्यात आलेली नाही. कुणी असा दबाव आणत असल्यास त्याची चौकशी करून दोषींवर कारवाई केली जाईल, असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी प्रश्नोत्तरादरम्यान सांगितलं. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या अनुषंगाने प्रश्न विचारला होता. मंत्री सरनाईक म्हणाले की राज्यात नव्वद हजार एस टी कर्मचारी असून त्यांच्या पगारासाठी वेगळी वेतनश्रेणी आहे. त्यांच्यासाठी महामंडळाने धर्मवीर आनंद दिघे आरोग्य तपासणी योजना जाहीर केली आहे. या माध्यमातून चाळीस वर्षावरील कर्मचाऱ्यांना वर्षातून एकदा आणि पन्नास वर्षांवरील कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा आरोग्याच्या अकरा तपासण्या करण्यासाठी तीन हजार रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या चाचण्या ठराविक ठिकाणीच करण्यात याव्यात अशी सक्ती करण्यात आली नसून या योजनेत कोणताही गैरव्यवहार झालेला नाही, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.